खंडाळा तालुक्यातील लोणंद येथील बाळासाहेब नगर येथे झालेल्या घरफोडीचा गुन्हा लोणंद पोलिसांनी चोवीस तासात केला उघड. आरोपी प्रसाद दिलीप खोमणे वय वीस याला लोणंद पोलिसांनी केली अटक. खंडाळा तालुक्यातील नीरा नदीत बुडालेल्या परप्रांतीय युवकाचा अठ्ठावीस तासानंतर मृतदेह सापडला. सातारा जिल्ह्यात वृक्ष लागवड स्वच्छता मोहीम युद्ध पातळीवर राबवण्याचे सातारा जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांचे आदेश. कराड तालुक्यातील भोसलेवाडी येथील खून प्रकरणातील आरोपीला पोलिसांनी केली अटक. सातारा जिल्ह्यातील मर्डे गावाची बगाड यात्रा मोठ्या उत्साहात पार पडली. पारंपरिक पद्धतीने श्री भैरवनाथ देवाचा बगाडाचा कार्यक्रम पार पडला. मर्डेची बगाड यात्रा सुमारे साडेतीनशे वर्ष जुनी आहे. सातारा तालुक्यातील परळी खोऱ्यात पाणी टंचाई. उरमोडी धरणातील पाणीसाठा खालावला असून सध्या धरणात एक टी एम सीपेक्षा कमी पाणीसाठा आहे. धरणात नऊ टक्केच पाणीसाठा शिल्लक आहे. धरणातील पाण्यावर अनेक गावांच्या पिण्याच्या पाणी योजना अवलंबून आहेत. उन्हाळी सुट्ट्यामुळे सातारा एस टी महामंडळाला अच्छे दिन. सातारा जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील बसस्थानके प्रवाशांच्या गर्दीने गजबजून गेली आहेत. फलटण शहरात आज सोळा मे पासून तीस टक्के पाणी कपात करण्यात येणार, नगरपालिकेचे मुख्याधिकारी निखिल मोरे यांनी दिली माहिती. कराड शहर पोलिसांच्या डीबी पथकाची धडाकेबाज कामगिरी. एका सराईत मोटारसायकल चोरट्याला ठोकल्या बेड्या. पंधरा लाख तीस हजार रुपये किमतीच्या सतरा मोटारसायकल केल्या जप्त. क्रिकेट सामन्यात बाहेर जा म्हणल्याने केली मारहाण. यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या क्रिकेट सामन्यात बाहेर जा असं म्हणल्याच्या रागातून दोघांना मारहाण केल्याची घटना आंबवडे संमत, तालुका कोरेगाव येथे घडली. पोतले येथील जानाई देवीच्या वार्षिक यात्रेनिमित्त झालेल्या बैलगाडी शर्यतीत रोमन आणि सरदार बैल जोडीने प्रथम क्रमांक मिळवला. एक्कावन्न हजार रुपये रोख आणि सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला.
पाटण तालुक्यात जनावरांच्या चाऱ्याचा गंभीर प्रश्न निर्माण झाला असून कडबा महागल्याने पशुपालक चिंताग्रस्त झाला आहे. कडब्याचे दर मोठ्या प्रमाणावर वाढले असून कडबा खरेदी करणे शेतकऱ्यांच्या आवाक्याबाहेर गेले आहे. पाटण तालुक्यातील चाफळ विभागाला वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाने झोडपून काढले. चाफळ येथील समर्थनगर येथे एका घराशेजारच्या नारळाच्या झाडावर वीज पडल्याने ग्रामस्थांची चांगलीच तारांबळ उडाली. पडळोशी परिसरात वादळी वाऱ्याने घरावरील पत्रे उडाले. पाटण तालुक्यातील चाफळ विभागातील नारळवाडी गावाशेजारी नव्याने बांधण्यात येत असलेल्या फरशी पुलाचा भराव जोरदार पावसाने वाहून गेला. त्यामुळे या रस्त्यावर फळ्या टाकून तयार केलेल्या रस्त्यावरून ग्रामस्थांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. या गोष्टीकडे प्रशासनाचे मात्र दुर्लक्ष. खंडाळा तालुक्यातील शिरवळ येथे एका मंगल कार्यालयात वादळी वाऱ्याने संरक्षक भिंत कोसळली. या दुर्घटनेत वधूवरासह तिघेजण जखमी. जखमी तिघांना खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. दारूच्या नशेत बाथरूममध्ये पाय घसरून तोल जाऊन पडल्याने दाराच्या लोखंडी कोयंड्याला गळ्यातील गोफ अडकल्याने एकाचा मृत्यू. फलटण तालुक्यातील अरडगाव येथील घटना. महाबळेश्वरमध्ये पर्यटकांची गर्दी वाढली असून देश-विदेशातील पर्यटकांची पावले थंड हवेचे ठिकाण असलेल्या महाबळेश्वरकडे वळत आहेत. यामुळे महाबळेश्वरमध्ये प्रचंड वाहतूक कोंडी निर्माण होत आहे. सातारा जिल्ह्यातील किल्ले सदाशिवगडावर वृक्षसंपदा वाढीसाठी दहा हजार सीडबॉल तयार करण्यात आले आहेत. पावसाळ्यापर्यंत आणखी सीडबॉल तयार करण्यात येणार असून सदाशिवगडावर होणार सीडबॉलचा वर्षाव. सातारा जिल्ह्यात उन्हाच्या तडाख्यामुळे पोल्ट्री व्यवसाय अडचणीत आला असून अतिउष्णतेमुळे कोंबड्यांच्या मृत्यूचे प्रमाण वाढले आहे. पोल्ट्रीमधील कोंबड्यांचा बचाव करण्यासाठी व्यावसायिक विविध उपाययोजना करीत आहेत. माण तालुक्यातील कारखेल ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक पदाचा दुरुपयोग करत असल्याची तक्रार गटविकास अधिकारी प्रदीप शेंडे यांच्याकडे आल्याने ग्रामसेवकाच्या चौकशीचे आदेश देण्यात आले.
खटाव तालुक्यातील औंध परिसरातील अनेक गावांमध्ये ऐन उन्हाळ्यात मंगळवार दिवसभर बत्ती गुल झाली होती. यामुळे नागरिकांचे प्रचंड हाल झाले. रात्री उशिरापर्यंत वीज पुरवठा सुरळीत न झाल्याने औंध परिसरातील नागरिकांची चांगलीच तारांबळ उडाली. कराड येथील स्वराज्यरक्षक श्रीमंत छत्रपती संभाजी महाराज स्मारकाचे काम गतीने सुरू असून पुढील वर्षी मे महिन्यापर्यंत हे काम पूर्ण होणार आहे. बायको बाळाला बरोबर पाठवत नाही या रागातून आजेसासूच्या अंगावर कार घालून तिच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्याप्रकरणी जावयावर खुनाचा गुन्हा दाखल. खटाव तालुक्यातील दरुज येथील घटना. सातारा तालुक्यातील शेंद्रे येथील अजिंक्यतारा सहकारी साखर कारखाना कार्यस्थळावर स्वर्गीय अभयसिंहराजे भोसले यांनी तुळजाभवानी मातेचे मंदिर उभारले. याला पंचवीस वर्षे पूर्ण झाल्याने आमदार शिवेंद्रराजे भोसले यांनी देवीचे दर्शन घेऊन आशीर्वाद घेतले.